दहीगावात धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप, दोन गुन्हे दाखल, पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. दहीगाव इथं धार्मिक भावना दुखावल्याच्या पार्श्वभूमीवर दोन गटांमध्ये तणाव निर्माण झाला असून दोन्ही गटांनी पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. या संदर्भात Telhara पोलीस ठाण्यात सोळा व सतरा एप्रिल रोजी दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आला आहे. पहिला गुन्हा सोळा एप्रिल रोजी दाखल करण्यात आला असून त्यामध्ये बी एन एस कलम दोनशे नव्याण्णव आणि अनुसूचित जाती जमाती प्रतिबंध कायदा दोन हजार पंधरा सुधारणा अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. संबंधित आरोपीवर एका गटाच्या धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप करण्यात आलाय. यानंतर सतरा एप्रिल रोजी दुसऱ्या गटाच्या फिर्यादीवरून बी एन एस अंतर्गत विविध गंभीर कलमानुसार कलम दोनशे नव्याण्णव, चौऱ्याहत्तर, तीनशे तेहतीस, तीनशे नऊ चार इत्यादी आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला. दोन्ही गुन्ह्यातील संबंधित आरोपींना वेळीच अटक करण्यात आली असून पुढील कायदेशीर कार्यवाही सुरू आहे. गावात तणावाची स्थिती पाहता पोलिसांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. पायी व मोबाईल पेट्रोलिंग सुरू असून ठिकठिकाणी फिक्स पॉईंटवर पोलीस तैनात आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवण्यात येत आहे. पोलीस विभागाकडून नागरिकांना आवाहन करण्यात आलंय की अफवांवर विश्वास ठेवू नये, कायदा हातात घेऊ नये व प्रशासनास सहकार्य करावे. कुठल्याही गैरप्रकारात सहभागी आढळल्यास कडक कारवाई करण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. दहेगावसह संपूर्ण तालुक्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी प्रशासन सज्ज असून शांतता राखण्याचं आवाहन सर्वसामान्य जनतेला करण्यात आलं आहे. India news R seven उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.